ओके, तर ठरलं मग उद्या दुपारी ओढ्यात यायचं, तिथं कोण नसतंय.
बरं चालतंय की, येते मग मी उद्या दुपारी.
ठीक आहे, चालतंय, मी वाट बघतो उद्या ओढ्यात तिथं.
चालतंय.
आली वय? मला वाटलं येत नाही काय की.
आता तू बोलवलंय म्हटल्यावर यायलाच लागतंय की. पण होय रे गण्या, आज लय हँडसम दिसतोय तू, दाढी बिडी करून आला, खरंच भारी दिसतोय.
बर, आता कशी शिवली बरं गाण्याची राणी?
बरं ते जाऊ दे, पैसे आणलेत?
एवढी कशाची काय झाली? आणलीत की
आहेत तीस हजार.
आणलीत, हे बघ मोजून घे.
मोजायची काय गरज आहे तेव्हा, विश्वास आहे माझा तुझ्यावर, सगळेच असतील.
विश्वास आहे होय?
मग
पण आता तुझं तर काम झालं, पण आमचं काम कधी?
तू सांगशील तेव्हा.
मग आताच. आता कोणाचा फोन आला अशा टायमाला? आबा, हा बा बोला की.
हॅलो गण्या, कुठं आहे रे?
नाही, हाय इथंच.
इथं म्हणजे कुठं?
नाही, ती खालच्या रानात आलोय.
ये लवकर, हातातलं काम सोडतो, इकडे पेरूच्या बाग आहे ती.
बर.
हा लगेच ये, चल ताबडतोब.
आयला की आबाने का नाही अशा टायमाला बोलवलंय.
काय रे, काय झालं?
आबाने बोलवलंय,
अरे जा की मग, काहीतरी काम असेल.
जाऊ होय. आणि माझं काम?
ते वय ते होईल की कधीतरी परत, त्यात काय एवढं.
बर चालतंय, मग भेटू परत.
ठीक आहे, येते मी पण.
आणि चल मी बी येतो.
आयला ह्या पोराच्या गाण्याला काय अक्कल येईना, काय समजाना. बाग सगळी वाळून चालली, फुलं फळं गळायला लागली, पाणी सोडाना, काय कुठलं करणार. दोन दिवस गावाला गेलो तर ह्याने सगळं वाटोळं करायला लागलं बागेचं. कवा त्याला अक्कल यायची.
का आबा, तुम्ही तर गावाला गेलता, कधी आला?
अरे दोन दिवस गावाला गेलो तर तुम्ही बागेची अशी दुर्दशा केली. हा, बाग सगळी सुकून चालली, पाणी नाही काय नाही, त्यासाठी मी जोड पाणलंय. कुठे गेला दोघांच नाम आणि त्याची बायको?
अहो आबा, सांगणारच होतो मी पण. अं,
काय पण तसलं खोटं बोलायला सोडून दे. त्यांना आम्हाला त्या बायकोला बोलव. कुठे गेली त्याची बायको ते? आणि त्यांना बोलून हे काम करून घ्या आजच्या आज,
बर बर आबा, जातो मी.
समजलं का?
हो.
हा ठीक आहे, घे त्यांना बोलवून.
आईला आंब्याला काय तर लय बाहेर लागल्या, पण ह्याला पाणी सोडायला लागेल गड्या.
अय ना मी, अरे तू इथं काय करतोय का? तिकडे बागाकडे लक्ष दे की जरा, बागा जळायला लागले ते.
का हो? अन काय झालं?
बागाला पाणी सोडलं नाही काय नाही, त्या आबा गावाहून आलं आणि चढायला लागली की माझ्यावर.
हाय का आता तुम्ही मला सांगायचं का नाही सोडावं? मी दिलं असतं का नाही सोडून मग पाणी?
हे राहू दे आधी, चल बर तिकडे आधी पाणी सोड.
बर बर, होय होय, चला की, मी कुठे नाही म्हणतो, चल.
चला मग चल. ही बघ बर कसली झाडं झाले ती, किती जळून चालले ती. पाणी सोडायचं कळत नाही काय नाही. जा जा, ती कॉक चालू कर, मोटर चालू कर तुम्ही.
होय होय, आलोच दोन मिनिटं, एवढं चिडू नका.
आणि जा जा लवकर जा.
आलो आलो, जाऊन आलो, लगेच आलो.
कोण आहे? समजलं मला, गणेश तू आहे ना? अरे असं काय करतोय?
ओळखलं होय?
मग माझं पण नाव राणी आहे. हा मग आणि होय रे, तू काय माझ्या मागच असतो काय? मी जाईल तिथे येतो.
हाय का आता नवरा तर मागे राहत नाही, म्हणलं आपण तर राहावं.
माझ्या नवऱ्याला लय काम आहे ती, तुझ्या वाणी मोकळा नसतो माझा नवरा.
हाय का आता थोडं थोडं मोकळं राहावं लागतंय तुमच्यासाठी.
होय का? बरं, लय काम आहेत मला, जाते मी.
लईच गाय झाली, जरा चल की खालच्या रानातून येऊ.
आता नको बाबा, परत कधीतरी.
ऐका आता, आम्ही असं काय विचारलं तर लगेच काम आहे ती होय.
बर सरक बाजूला, नवरा वाट बघत असेल माझी.
काय मग नामदेवराव, काय चाललंय?
काय नाही, चाललंय की आपलं काम.
होय, बरं ते आमचा मित्र दिसला का?
कोणचा मित्र हो?
अहो ती तुमचा मालक गण्या म्हण.
ती वय, अहो ती तिकडे गेलत की हिरीकडे, आता तिकडून खाली गेलाय की.
हा. होय, बरं बरं चालतंय, मग मी बघतोय त्याला, हुडकतो.
हा होय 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 होय.
नामदेवराव, नामदेव,
चेअरमॅन साहेब तुम्ही काय हो, काय झालं?
नामदेव कुठे गेलाय?
अहो ते बाहेर गेलेत आताच. काय काम होतं का?
नाही ते जनावरांना कुटी करायची ना आता, मशीनाची दुपारी ना, मग त्याला पाठवून द्या.
हा बरं बरं, आले का ते पाठवून मी.
बर बर बर, चला येऊ का मग मी?
होय होय.
का रे, का बघतोय असं एरीकडे टक लावून?
अरे ते पाणी कमी झालं हिरीचं, तीच बघतोय पाणी किती आलंय काय.
लका लय अवघड आहे मग आता.
होय म्हणे, एखादं बोर घ्यावाच लागतंय बघ.
बरं घे मग एखादा बोर. काय आता एवढं रान आहे म्हणल्यावर तुला लागणारच आहे, बोरची गरज आहे सध्या.
घेऊ आता, बघू उद्या परवा दिवशी. बरं ती जाऊ दे, तू कस काय आलाय?
अरे एक काम होतं तुझ्याकडे जरा.
काय बोल की.
काय झालंय माहिती का, आपल्याला एक गाय घ्यायची आहे, त्यासाठी जरा थोडं पैसे लागायचे ते.
गाई घ्यायची वय?
हां, जास्त काय नाही, वीस हजार फक्त कमी पडते ते.
किती पैसे पाहिजेत? बरं आता काय पैसे नाहीत माझ्याकडे, अं, तू उद्या बी दे.
अरे तुझं महिन्याभरात माघारी करून टाकतो लागा.
बरं बरं चालतंय, तुला कधी द्यायच्या तवा दे.
बरं बरं चालतं, येतो मग उद्याच्याला.
हो चालतंय.
येऊ का मग?
हा हा.
अहो चेअरमॅन साहेब आले होते.
काय ग? कशाला आलते?
काय नाही, ते म्हणत होते गुरांना कुटी करायची, मशीन येणार आहे म्हणे.
असं आहे होय. अरे मग जाऊ का ग? येतो जाऊन, मग येतो कुठे करून, पुन्हा लय ओरड लागत हा.
अहो लगेच कुठं, बसा की इथं खाली.
का काय झालं आता?
झालं काही नाही, तुमचं जरा बी माझ्याकडे लक्ष नाही.
लक्ष नाही म्हणजे आता काय करतोय नेमकं? लक्ष तर आहेच की.
कुठं आहे तावा, सारखं आपलं काम काम काम.
मग काम नको होय करायला?
अहो घरात एवढी देखणी बायको आहे, तिच्या कामाचं काय?
आता कसलं काम तुझं करतोय की सगळं तर दिसतंय की तुला.
अहो जवळ बसावं, चार शब्द प्रेमाने बोलावं माणसानं.
ए बाई तुझं काय असलं ग, काम बी माणसाने बघावं, इथंच बसू तुझ्यापाशी. बघ ती काम धंदा, आलो मी जाऊन.
काय बाई नवरा आहे असा, यांना काहीच कसं कळत नाही बरं. जाऊ द्या.
हो किती वीस हजार रुपये तुला पाहिजे होतं ना?
पाहिजेत की लका, तुझा उपकार कसं फेडू ते समजत नाही बघ.
आता त्याच्यात कसले उपकार?
अरे आजकालच्या दुनियेत कोण कोणाला पैसे देतंय, पण तू मला दिलं ह्यातच लय मोठा अभिमान आहे.
अरे संजय, तू माझा मित्र आहे, मग तुला नाही मदत करायची कोणाला करायची?
ते पण आहे म्हणा, मित्रच अशा अडचणीच्या टायमिंगला उपयोग येतात.
बर ती जाऊ दे, तुला पैसे तर भेटल्यात ना, तुझं काम कर जा.
बरं बरं चालतं, येतो मग मी.
होय हो, मी पण काढू लागू का तुम्हाला?
नको, तू काय कर, अं, दुसरं काम कर जा.
अहो दुसरं काय काम आहे आता?
अगं ऊसाला पाणी दे जा, सोडून या जा.
बरं जाते मी, तुम्ही पण लवकर या.
बरं येतो मी, खूप पुढं आलोच.
हा.
कुठं निघाल्यात म्हणायचं मॅडम एवढ्या गडबडीत?
अरे कुठून बी कसं येतो रे बाबा तू?
यावं लागतं कुठून पण.
बरं बरं बोल.
कवा करते मग माझ्यावर लगीन?
येडाबिडा झालाय का रे तू?
हा मी येडाच झालोय.
तुला पहिलेच म्हणले की लगीन नाही करू शकत म्हणून, नवरा आहे मला. तुला पहिलेच क्लिअर केलं होतं फ्रेंड बनून राहू. जर तुझ्या मनात असं असेल तर ते पण नको मला.
अगं असं काय करते, तुला सांगितलं ना माझं प्रेम आहे तुझ्यावर, ते पण मनापासून.
सरक बाजूला, काम आहेत मला.
ऊसाला पाणी कमी पडतंय, एक दोन बोर घ्यावं लागतात.
काय हो चेअरमन साहेब, बोलू मला?
अरे नामदेव, त्या हिरीला पाणी वाढतंय का कसं?
नाही हो, ती हिरीला पण कमी आलंय आणि बोरला पण कमी आलंय बघा पाणी.
बर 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 आता काय कर, आहे तेवढं भिजवून घे, दोन तीन तासांनी परत बघू.
बरं बरं चेअरमन साहेब, जातो मग, करतो मोटर चालू आणि हाय तेवढं देतो सोडून मग.
हो चल, हो घे घे भिजवून घे चल.
हा.
होय ग,
काय हो?
मी काय म्हणतो ती जरा खालच्या लिंबूनीला पाणी सोडून ये की.
अहो मी आपल्या भाजीला शेंगा तोडते ना,
आता काय सांगा तोडते, पण तिकडे लिंबूनी जायला लागली ना.
पण मग भाजीला तोडल्या असतं थोड्या.
बरं एक काम कर, तिकडे शेंगा मी शेंगा तोडतो, काय तिथल्या थोड्याफार गावच्या, तू ये लिंबूनीला पाणी सोडून जा, जळून जाईल.
बरं जाते मी थोडं मग.
हा जातो.
अरे गण्या, का असं बसला एकटाच?
काय रानात बसल्यावर जरा निवांत वाटतं रे.
ते पण खरं आहे म्हणा.
बरं आणली का गाय तो?
होय आणली की. लका तू पैसे दिले म्हणून गाय आली नाही तर गाय येत नव्हती बरं का.
बर बर, अजून लागलं तर सांग, मग देतो अजून.
नाही नाही नको आता.
बरं काय म्हणतो मग अजून?
का ना बा निवांत आहे. बरं चालतंय, जाऊ का मग मी? रानातली काम आहेत जरा मला, येतो मग. हा.
होय हो.
हा काय झालं आता?
अहो माझी बहीण आली, तिला आणायला जातं का स्टँडवर?
कधी? आणि तू मला आता सांगते वय?
अहो म्हटलं की तुम्हाला तिचा फोन आला की सांगितलं लगेच तुम्हाला.
अगं पण ती मध्येच कस काय आली आता?
अहो तिला कॉलेजला सुट्ट्या लागल्या ना, मग सुट्ट्याला आली ती.
बर बर येतो घेऊन तुझ्या बहिणीला. जाऊ का?
बरं लवकर या, आधीच उशीर झालाय.
हा आलो आलो जातो.
हा बरं.
हो चेअरमन साहेब, काय तुमचं आमचं लक्ष नाही राव.
राम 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 अध्यक्ष.
राम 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 राम.
का काय नाही बघतोय रानाचं काय नाही काम धंदा काय नाही.
काय चाललंय काय नाही? एक गाय द्या काय म्हणत एक
हा आता अध्यक्ष गाय विकत नाही का आपण? आम्हाला दोन चार घ्यायचे.
एक द्या, एक द्या.
नाही नाही दिले असते परत मलाच घ्यायच्या दोन चार आणखीन.
काय किंमत आहे हिची? हिची काय किंमत आहे?
आता परवा हिला दोन लाखाला मागितली,
मग द्यायची का आपल्याला?
नाही द्यायची तर सध्या नाही बरं का. ते चालतंय बघा, सांगतो परत तुम्हाला मी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक.
हा क्या असा गोठा यांचा काय गोठा.
होय हो, चेअरमन साहेब कुठे गेलो?
आबा वय, आबा गावात गेले.
हा असं होय, गावात गेलेत काय? थोडस काम होतं
काय काम होतं?
की जरा आपलं गाडी लागायची होती मला.
गाडी होय, कशाला?
हा काय नाही, ते आपलं जरा मेहुणी आली होती, आणायला जायचं होतं.
का मेवणी बी आहे होय तुला?
होय हाय की.
बर जातो तू का जाऊ मी?
नाही नाही जातो की मी, असेल गाडी तर द्या की मला जायला.
बर तर तिथं गाडी लावली, घेऊन जा.
बरं, हे देतो लगेच अर्ध्या तासात आणून हा.
जा जा घेऊन ये.
ए अरे नाम्या कुठे गेला नेमकं?
नाम आहे वय, त्याची मेहुणी आली वाटते, तिला गेला स्टँडवर आणा.
हा तो मेहुणी आहे का त्याला?
हाय म्हणतोय का मग काय माहिती.
आयला होय रे, नाम्याची मेहुणी बी त्या बायकोसारखी सुंदर असेल मग.
हा? तुझं त्याच्यावर ध्यान रे.
अरे थोडंफार लक्ष द्यावं लागतंय का, म्हणजे कसं माझ्या लग्नाचा प्रश्न मिटन र.
लका तू तर लय लांबची स्वप्न बघायला लागला लागा.
हम्म, मग बरं बरं लक्ष राहून दे मग जरा, ते आल्यावर सांग मला. हो येऊ का मग?
बर बर सांगतो.
चालतं, येतो हा.
तर मंडळी, आता रानातल्या गोष्टीमध्ये नवीन ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तो ट्विस्ट म्हणजे राणीची बहीण. राणीची बहीण अशी आहे जी कोणालाही डाऊट टाकू शकते आणि कोणालाही लुटू शकते. आता तेच बघायचं असेल तर पुढचा एपिसोड नक्की पहा.